श्री स्वामी समर्थ. थंडीची चाहूल लागली की प्रत्येक घरामध्ये डिंकाचे लाडू, मेथीचे लाडू किंवा मग शरीराला उष्ण असलेले पदार्थ हे बनवले जातात. त्यातीलच आपण एक पदार्थ बघणार आहोत, ती म्हणजे गुळपापडी. एकदम पारंपरिक रेसिपी आहे आणि आपण पारंपरिक पद्धतीनेच बनवणार आहोत. मस्त आहे, झटपटसुद्धा होणारी आहे आणि आपल्या घरच्या साहित्यांमध्ये सुद्धा होणारी आहे. म्हणजे जरी आपल्याला डिंकाचे लाडू किंवा मग मेथीचे लाडू बनवणं पॉसिबल नसेल तरीसुद्धा तुम्ही ही जी गुळपापडी आहे ती तुम्ही झटपटसुद्धा बनवू शकता आणि आपल्या घरच्या साहित्यांमध्ये. चला आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी Aishwarya, Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल किंवा मग अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. तर मग तुम्ही बघू शकता किती मस्त अशी ही खुटखुटीत आणि खुसखुशीत अशी ही जिभेवर ठेवताच विरघळणारी गुळपापडी तयार झालेली आहे. आता यामध्ये आपण डिंक वापरलेला आहे. पारंपरिक जी पद्धत असते त्यामध्ये डिंक वापरत नाहीत, पण कंबरदुखी, सांधेदुखी असे आपल्याला शरीरामध्ये बदल किंवा मग आजार हे जाणवतातच. आजची आपली रेसिपी गुळाचा पाक न करता बनवणार आहोत. अजिबातही गुळाचा पाक बनवण्याची आपल्याला इथे गरज नाही. एकदम झटपट होणारी रेसिपी आहे आणि सोपी आहे. एकदाही तुम्ही वड्या बनवून ठेवल्यात की पंधरा दिवस तरी अजिबातही खराब होणार नाही. चला आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर अगोदर लागणारे साहित्य बघून घेऊया रेसिपीसाठी. इथे लागणार आहे आपल्याला दोन वाटी गव्हाचं पीठ. ज्या वाटीने आपण तूप वगैरे सगळं साहित्य घेतलेलं आहे त्याच वाटीने इथे दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. एक वाटी तूप घेतलेलं आहे, एक वाटी बारीक खिसून किंवा मग बारीक चॉप करून इथे गूळ घेतलेला आहे. डिंक घेतलेला आहे पाव वाटी, मी मिक्सरमध्ये बारीक केलेला आहे. एक चमचा इलायची पावडर, एक चमचा घेतलेला आहे सुंठ पावडर आणि थोडंसं इथं आपल्याला जायफळ खिसून टाकायचं आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी आपल्याला एक पूर्वतयारी करायची आहे, ती म्हणजे ज्या तुम्ही प्लेटमध्ये किंवा मग ताटामध्ये वडी थापणार आहात त्याला अगोदर आपल्याला तूप लावायचं आहे. अशी अगोदर पूर्वतयारी केली की वडी आहे किंवा मग वड्या आहेत त्या पटकन थापतासुद्धा येतात आणि अजिबात बिघडतसुद्धा नाहीत, व्यवस्थित अशा ह्या वड्या तयार होतात. चला आता ह्या ताटाला मी इथं प्लेटला तूप लावून घेतलेलं आहे. आता आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर रेसिपीला सुरुवात करण्यासाठी आपण इथे घेतलेली आहे एक कढई. आता जे तुम्ही भांडं घ्याल ते चांगलं असं जाडबुडाचंच भांडं घ्यायचं आहे, म्हणजे आपण जी पुढची प्रोसेस करणार आहोत ते अजिबात ती लागणार नाहीत किंवा मग करपणार नाहीत. आता इथे मी कढई घेतलेली, कढई थोडीफार अशी गरम झाल्याच्या नंतर मी तूप टाकलेलं आहे. त्यामध्ये एक वाटी आपण तूप घेतलेलं, त्यातून फक्त दोन किंवा मग दीड चमचे एवढं मी तूप शिल्लक ठेवलेलं आहे आणि बाकीचं त्यामध्ये टाकलेलं आहे.
आणि त्यामध्ये लगेच मी इथे जे आपण गव्हाचं पीठ घेतलेलं दोन वाटी ते टाकलेलं आहे आणि त्याला परतून घ्यायचं आहे. आता ही जी प्रोसेस आहे ती आपल्याला लो फ्लेमवरतीच करायची आहे. बारीक गॅस ठेवूनच आपल्याला ही गव्हाचं पीठ आहे ते भाजून घ्यायचं आहे तुपामध्ये. एकदम खमंग होईपर्यंत आपल्याला हे पीठ आहे ते भाजून घ्यायचं आहे. तर मग तुम्ही बघू शकताय सात आठ मिनटं लागलेली आहेत हे पीठ भाजण्यासाठी. एकदम मस्त आणि खमंग असं हे पीठ भाजलं गेलेलं आहे. व्यवस्थित असं हे पीठ भाजण्यासाठी अजिबात गॅसची फ्लेम आहे ती हाय फ्लेम करू नका, नाहीतर पीठ आहे ते करपून जाईल आणि व्यवस्थित असं हे पीठ भाजलं जाणार नाहीत. म्हणून आपल्याला लो फ्लेम किंवा मग बारीक गॅसवरतीच ही सर्व प्रोसेस आहे ती करायची आहे. सात आठ मिनिटानंतर व्यवस्थित असं हे भाजलं गेलेलं आहे पीठ आणि त्यामध्ये जे आपण साईडला तूप ठेवलेलं दोन दीड चमचे एवढं ते सुद्धा मी टाकलेलं आहे आणि त्याला सुद्धा आपल्याला पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे. पण हे तूप टाकल्याच्या नंतर आपल्याला याचा रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर तूप टाकल्यावर मी साधारण एक दीड मिनिट थोडासा रंग चेंज होईपर्यंत परतून घेतलेला आहे. रंग चेंज करायचा आहे याचा अर्थ आपल्याला हे पीठ आहे ते करपू द्यायचं नाही किंवा मग लागू द्यायचं नाही. कंटिन्यू आपल्याला हे पीठ परतत राहायचं आहे आणि त्याचा थोडासा रंग चेंज झाल्याच्या नंतर जे आपण डिंक ठेवलेला पाववाटी ती घ्यायची आहे. आणि पुन्हा एकदा सांगते मी, ते डिंक आहे तो मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. म्हणजे जो रेग्युलर डिंक असतो तोच मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलेला आहे, पावडर करून घेतलेला आहे, तीच यामध्ये टाकलेली आहे. आणि त्यामध्ये डिंक टाकल्याच्या नंतर आपल्याला कंटिन्यू परतत राहायचं आहे आणि गॅसची फ्लेम आहे ती बंद करायची आहे. जे पीठ गरम आहे त्यामध्ये डिंक आहे तो व्यवस्थित असा फुलला जातो. आता ही गॅसवरती कढई आहे ती मी खाली उतरवून घेणार आहे आणि क-, कढई गरम आहे त्यामध्येच हे जे पीठ आहे ते मी सारखं सारखं कंटिन्यू परतत राहणार आहे. म्हणजे हे जे पीठ आहे ते कढईला लागणार नाही आणि रंगसुद्धा व्यवस्थित असा या पिठाचा चेंज होईल. आत-, आता यामध्ये गूळ टाकण्याची आपल्याला अजिबातही घाई करायची नाही. साधारण दोन मिनिटानंतर आपल्याला यामध्ये गूळ टाकायचा आहे. जर तुम्ही लगेच यामध्ये गूळ टाकलात तर गूळ हा वितळेल आणि ही वडी आहे ती खुटखुटीत होणार नाही, कडक होऊ शकते. त्यामुळे आपल्याला गूळ टाकण्याची अजिबात न करता आपल्याला अगोदर रंग चेंज करून घ्यायचा आहे पिठाचा. त्यानंतर दोन मिनिटानंतर त्यामध्ये वेलची पावडर टाकायची, सुंठ पावडर आपण घेतलेली एक एक चमचा ती टाकायची आहे. थोडंसं जायफळ टाकायचं खिसून आणि त्याला चांगलं असं मिक्स करायचं आहे. आणि आता त्यामध्ये आपण जो एक वाटी गूळ घेतलेला आहे तो टाकायचा आहे. पण गूळ घेताना तो बारीक चिरलेला किंवा मग खिसलेला गूळ पाहिजे आहे, म्हणजे तो पिठामध्ये टाकल्यावर पटकन असा विरघळला जातो आणि मिक्स करताना सुद्धा अजिबात कोणताच प्रॉब्लेम येत नाही आणि वडीसुद्धा एकदम मस्त खुटखुटीत होते.
आता इथे मी गूळ टाकून मस्त असं हे जे पीठ आहे ते व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. गूळ आहे तो व्यवस्थित असा विरघळला आणि हे या पिठामध्ये व्यवस्थित असा मिक्स झाल्याच्या नंतर आपल्याला पटकन याच्या वड्या थापून घ्यायच्या आहेत, कारण गूळ आहे तो वितळलेला आहे, तो कढईमध्ये तसा सेट होण्याची शक्यता असते. त्यामुळेच आपल्याला ही जी प्रोसेस आहे ती झटपट करायची आहे. आपण प्लेटला तूप लावलेली ती प्लेट घेतलेली आहे आणि त्याच्यावर या पापडीचं जे मिश्रण आपण तयार केलेलं आहे ते टाकून घेतलेलं आहे. आता आपण त्याला सेट करूया. सेट करताना वाटी घ्यायची आणि तूप लावून आपल्याला हे जे मिश्रण आहे ते पटकन थापून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे मिश्रण आहे ते व्यवस्थित असं वडी पडेल असं आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. इथे मी वडीचं जे मिश्रण आहे ते व्यवस्थित असं सेट करून घेतलेलं आहे. व्यवस्थित सेट झाल्याच्या नंतर आपल्याला लगेच वड्या त्याच्या कापून घ्यायच्या आहेत, पण आपल्याला वडी काढायची नाही, फक्त त्याला कट मारून ठेवायची आहे. ज्या तुम्हाला आकारामध्ये पाहिजेत त्या आकारामध्ये या वड्या आपल्याला कापून ठेवायच्या आहेत. तर मग बघू शकता इथे मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ह्या वड्या कापून घेणार आहेत. तुम्हाला जशा आवडतील तशा आकारामध्ये किंवा मग छोट्या मोठ्या साईजमध्ये तुम्ही कट करू शकताय. इथे वडी कट करून झालेली आहे. आता आपल्याला लगेच काढायची नाही, त्याला साधारण वीस एक मिनटं तरी याला रेस्ट करत ठेवायचं आहे, थंड होऊ द्यायची आहे, त्यानंतरच आपल्याला ही वडी काढून घ्यायची आहे. वीस मिनिटांनंतर तुम्ही बघू शकताय मस्त अशी ही वडी तयार झालेली आहे, एकदम खुटखुटीत आणि खुसखुशीत देखील झालेली आहे आणि अजिबात ती प्लेटला वडी चिटकलेली नाही, पटकन निघालेली आहे. आणि आपण जे यामध्ये प्रमाण टाकलेलं आहे गुळाचं, तुपाचं, ते एकदम परफेक्ट प्रमाण आहे. अजिबात तुम्हाला तूप किंवा वापरण्याची गरज नाही आहे, परफेक्ट प्रमाण आहे. आणि ही जी वडी आहे ती खुटखुटीत आणि खुसखुशीत झालेली आहे, अजिबात ही कडक झालेली नाही आहे. मस्त अशी ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. या थंडीच्या दिवसामध्ये तुम्ही ही रेसिपी नक्की बनवून बघा आणि घरच्यांना सुद्धा खाऊ घाला. ही रेसिपी आहे ती एकदम पारंपरिक रेसिपी आहे, पण पारंपरिक रेसिपीमध्ये डिंक वापरला जात नाही, पण यामध्ये आपण डिंक टाकून gulpapdi तयार केलेली आहे. चवीला अजिबात ही वेगळी लागत नाही, व्यवस्थित अशी पारंपरिक जशी gulpapdi लागते त्याचप्रमाणे ही gulpapdi डिंक टाकून सुद्धा लागते. पण डिंक टाकल्याने मध्ये जे आपली कंबरदुखी किंवा मग सांधेदुखी असे आपल्या शरीरामध्ये बदल जाणवतात त्याला थोडासा आराम मिळतो, त्यासाठी आपण यामध्ये डिंक वापरलेला आहे. जर तुम्हाला डिंक टाकून ही gulpapdi बनवायची नसेल तर पूर्णपणे ऑप्शनल आहेत, नाही टाकलात तरीसुद्धा जमू शकते. जे प्रमाण आपण सांगितलेलं आहे ते बाकीचे साहित्यांचा घेऊन सुद्धा मस्त अशी ही gulpapdi तयार होते. ही तुम्हाला gulpapdi कशी वाटली किंवा मग व्हिडिओ आवडली असेल तर एक लाईक व्हिडिओला नक्की करा आणि मला कमेंट्स करून देखील कळवा. त्याचबरोबर जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल किंवा मग अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा.
अशाच नवनवीन पारंपरिक रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, तर एकदा चॅनलला नक्की भेट द्या. जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्या तर तुमच्या घरातील सदस्य, मैत्रिणी आणि जास्तीत जास्त नातेवाईकांसोबत शेअर करा. आणखी एक अशाच नवीन व्हिडिओसोबत भेटूयात, तोपर्यंत बाय बाय.